च्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय आप्पासाहेब, आपले उपविभागाचे प्रांताधिकारी आदरणीय भूषणजी अहिरे साहेब, नंतर आपले तहसीलदार साहेब, नंतर आमचे मित्र नगरपालिकेचे सी ओ साहेब, नंतर आमचे पी डब्ल्यू डीचे पाटील साहेब आणि पी आय साहेब आणि जीवो आणि आमचे सर्व स्नेही पत्रकार बंधू आणि वकील बार संघाचे संपूर्ण वकील मित्र मित्रमंडळी आणि आमचे कर्मचारी वगैरे बंधूंनो, खरं तर आजचा कार्यक्रम हा आम्ही आपणकडनं तारीख घेतली होती किंवा ती द्या आणि पुढे पितृपक्ष येत होता, त्यामुळे जरा लवकरच जरा घाई झाली, परंतु त्यानिमित्ताने का होईना परंतु हा कार्यक्रम घेण्याचा तारीख घेतली आणि तो आज सुनिश्चित करण्यात आला. तर मी सर्वप्रथम आमच्या आपल्या तालुक्या प्रांताधिकारी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या तालुक्याचे आमदार यांचं स्वागत करावं. त्यानंतर मी तहसीलदार साहेबांना विनंती करेल की त्यांनी प्रांत साहेबांचं स्वागत करावं.
अरे ओय दादा, पत्रकार आहेत रे.
त्याचप्रमाणे आपल्या ता तालुक्याचे पी I P I साहेब यांचं स्वागत तहसीलदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी करावं. त्याचप्रमाणे जे जीवो आले तिथे जीवोंचं स्वागत मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
अरे झाला कार्यक्रम या.
त्याचप्रमाणे सरांना परत विनंती करेल की सी ओ साहेबांचं त्यांनी स्वागत करावं.
चालू आहे.
त्याचप्रमाणे पी डब्ल्यू चे पाटील साहेब यांचं स्वागत आमच्या सरांनी करावं असं त्यांना विनंती करतो.
तालुक्याचे आदरणीय
अरे एक मिनिट जरा, तहसीलदारांचा सत्कार मी करतो नंतर.
आमदार साहेब तहसीलदार साहेबांचा सत्कार करत आहेत.
हा? नाही, राहू दे ना काय. आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार किशोर आप्पा पाटील साहेब, तसेच आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी भूषणजी ऐरे सर, पाचोरा पोलीस स्टेशनचे पी I Rahul Pawar, आमचे सहकारी दोस्त आपल्या नगरपालिकेचे सी ओ मंगेश देवरे, नंतर पी डब्ल्यू डीचे उपअभियंता पाटील साहेब, आपले माजी जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब आणि इथे उपस्थित
अरे बोल का रे.
आणि या ठिकाणी सर्व उपस्थित बंधूंनो, पत्रकार, सगळे लोकप्रतिनिधी आलेले, प्रेमापोटी आलेले सगळे शासकीय अधिकारी, बाकी कर्मचारी देखील. आज तहसीलदार यांच्या दालनाचं या ठिकाणी आपले आमदार साहेब यांच्या हस्ते आपण इथं ओपनिंग करत आहोत, उद्घाटन करत आहोत. ज्या वेळेला इथे एक वर्ष झालं मला ऑगस्टमध्ये येऊन, एक वर्ष आल्यानंतर सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे कामं, वेगवेगळ्या बाबी इथं केल्या गेल्या. त्याच्यातील एक होतं की प्रशासकीय जी इमारत आहे, तहसील कार्यालयाची इमारत आहे, त्याच्यामध्ये पाहिलं होतं की ज्यावेळेला तहसीलदाराचं केबिन होतं, हे इतर ज्यावेळेला सुनावण्या घ्यायचा विषय असेल किंवा बैठक घ्यायचा विषय असेल तर खूप छोटं पडत होतं. मी सरांच्या, राजू भाऊच्या यांच्या कानावर तो विषय घातला आणि आपण त्याला म्हणजे इथून प्रस्तावापासून D P C D P D सीमध्ये त्याला निधी प्राप्त होऊन तहसीलदाराचे दालन असेल, स्वच्छतागृह असेल, एक खालचं काम झालेलं आहे, अजून वरचंही दुरुस्ती चालू आहे, फर्निचर परत होणार आहे. म्हणजे जे जे कामं आपण मी त्यांना सांगितली त्या त्या कामाला लगेच मंजुरी देखील भेटत गेली. आणि त्याचं एक उत्कृष्ट छानसं उदाहरण म्हणजे आज तहसीलदाराच्या केबिनचं उद्घाटन या ठिकाणी होतं आणि प्रत्येकजण आल्यानंतर त्याचं कौतुक करतोय. परंतु हे संपूर्ण याचं श्रेय आपले जे आमदार साहेब आहेत त्यांच्या पाठपुराव्याला, त्यांच्या त्यांना जात आहे. आणि ही जी काही वास्तू म्हणजे हे जे काही बांधकाम झालेलं आहे, इथे दुरुस्ती झालेली आहे, त्याचं सर्व श्रेय पी डब्ल्यू डी त्यांचे काजवे साहेब, का तर त्यांनी बऱ्याचशा त्याच्यामध्ये त्यांच्या आयडिया सांगितल्या, या दोघांना देखील आहेत. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा आमदार साहेबांचा आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी, बाकी सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परत सरांना देखील बोलायचं, त्याच्यामुळे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तहसीलदार पाचोरा यांच्या जे कार्यालय आहे त्या कार्यालयातील त्यांचं जे चेंबर आहे त्याचं जे रिनोव्हेशन या ठिकाणी झालेलं आहे त्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपले भडगाव पाचोरा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार किशोरआप्पा पाटील, मंचावर उपस्थित सर्व आमचे पाचोरा तालुक्यातील अधिकारी वर्ग, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, इतर सर्व नागरिक, सर्वांना माहिती असतं की शासकीय अधिकारी आणि राजकीय नेतृत्व यांच्यामध्ये बऱ्यापैकी जिथं जिथं ट्युनिंग चांगलं जुळतं त्या त्या ठिकाणी अशा चांगल्या प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्या घडत असतात. म्हणजे मागच्या दोन अडीच वर्षामध्ये तर प्रांत निवासस्थान, तहसीलदार निवासस्थान, पोलीस स्टेशनचं नवीन बांधकाम, पोलिसांचं त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, तहसीलदारांचं चेंबर, आता याच्याला पाठोपाठ प्रांत कार्यालयाचं पण चेंबर दुरुस्त होणार आहे. एवढा सगळा एवढा सगळा निधी जो आहे तो एक वेगळ्या प्रकारचा पाठपुरावा माननीय आमदार महोदयांचा मंत्रालय स्तरावरती किंवा डी पी डी सीमध्ये असतो. आणि ज्या ज्या ठिकाणी म्हणजे कलेक्टर सर नेहमी सांगतात की ज्या ज्या ठिकाणी दोन्ही प्रशासन आणि राजकारण यांचं ट्युनिंग चांगलं असेल तर त्या त्या ठिकाणच्या तक्रारी कमी असतात, अडचणी कमी असतात आणि कामं चांगली होत असतात. म्हणजे सरांचं नेहमी त्याच प्रकारचं मत असतं. तसं आपल्या भडगाव पाचोरा दोन्ही तालुक्यांमध्ये एक प्रकारचं सर्वांचं ट्युनिंग चांगलं असल्या कारणाने आमदार साहेबांचं नेहमी एक चांगला पाठिंबा असल्या कारणाने अडचणीच्या वेळेस म्हणजे ज्या ज्या वेळेस अडचणी आल्या त्या त्यावेळेस ते आमच्या मागे सक्षम पद्धतीने उभे राहिलेत. त्याच्यामुळे बऱ्याच प्रशासन प्रशासकीय लेवलला कामकाज करत असताना अनेक समस्यांना तोंड प्रशासनाला द्यावं लागत असतं, परंतु जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीची आहे, जी योग्य आहे ती योग्य आहे, अशा सगळ्या गोष्टी त्या सम ते समजून घेत असतात आणि त्यामुळे एक प्रकारचं काम करायला देखील एक चांगलं वातावरण आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये मिळतं आणि सर्वच प्रशासकीय अधिकारी एक प्रकारे सर्व तन मन झोकून चांगलं काम करत असतात. आजच्या या उद्घाटन प्रसंगी मी सर्व तालुक्यातील नागरिकांनाही शुभेच्छा देतो की एक तहसील कार्यालय म्हटलं की असंख्य दिवसातून किमान पाचशे सहाशे ते हजार लोकांपर्यंतचा वावर या ठिकाणी असतो. तहसीलदार हे देखील त्यांच्या जे काम आहे त्याला चांगल्या पद्धतीने यानंतर चांगलं त्यांना एक लोकांची कामं करतील अशाही त्यांना शुभेच्छा देतो आणि या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद.
आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब यांच्या दालनाच्या लोकार्पणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे प्रांताधिकारी आदरणीय आयरे साहेब, आपल्या पाचोरा पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय पवार साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब जिबू, सी ओ देवरे साहेब, बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर पाटील साहेब आणि ज्यांच्या दालनाचं आज लोकार्पण झालं त्या दालना दालनाचे तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, पत्रकार बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर अशा दालनाचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि बांधवांनो, ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. आज जर का आपण पाहिलं तर तहसीलदार आणि प्रांत, मला वाटतं हे फक्त नावालाच मोठा दर्जा आहे, परंतु त्यांच्या कामाची जर का आपण परिस्थिती पाहिली तर मला वाटतं दररोज इतक्या केसेसला त्यांना सामोरं जावं लागतं. कदाचित जे एम एफ सीच्या कोर्टाच्या बरोबरीने त्यांच्याकडे सगळ्या केसेस असतात. या केसेसच्या बरोबरच आज जर का आपण राज्य सरकारचं पाहिलं तर राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही ज्या काही योजना असतील, मला वाटतं अजिबात स्वस्त बसू द्यायचं नाही.
असा कार्यक्रम कदाचित राज्य आणि केंद्र सरकारचा आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्यांच्याकडे एक न्यायालयाचा दर्जा आहे आणि त्या न्यायालयाच्या दर्जाने ती भूमिका त्यांना न्यायाने देण्याची भूमिका त्यांची असते. आणि म्हणून दररोज जो काही कामकाजाचा जो काही मोठा ओढा त्यांच्याकडे असतो, हे कामकाज करताना जोपर्यंत ॲटमॉस्फिअर चांगलं राहत नाही तोपर्यंत मला वाटतं ते चांगल्या पद्धतीचं काम करू शकणार नाही. जर दहा दहा बारा बारा तास एखाद्या कार्यालयामध्ये बसून कामकाज करायचं असेल, समोरच्यांना न्याय द्यायचा असेल, तर मला वाटतं पहिल्यांदा आपला आजूबाजूचं वातावरण किंवा बसण्याची व्यवस्था ही चांगली असली पाहिजे, तर आणि तरच तो व्यक्ती न्याय देऊ शकतो. किंवा जर का त्याला दालनच चांगलं नसेल, त्याला बसायची व्यवस्थाच जर का चांगली नसेल, आजूबाजूचं वातावरणच चांगलं नसेल, तर मग एखाद्या वेळेस घरचा बी राग माणूस बाहेर काढून टाकतो. म्हणून आज ज्या दालनाचं या ठिकाणी लोकार्पण होतंय, अतिशय सुसज्ज असं दालन या ठिकाणी झालं, त्याच्यामुळे मी तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, मला सांगताना आनंद होतो की मी गेल्या अकरा वर्षापासून या विधानसभेचं नेतृत्व करतोय. हे नेतृत्व करताना मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला प्रत्येक विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीचे अधिकारी मिळण्याचा लाभ परमेश्वर कृपेने मिळाला. खरं म्हणजे याला साहेब भाग्य लागतं आणि हे सगळेच अधिकारी मला आजपर्यंत, मग ते पी आय असतील, तहसीलदार असतील, हा एखादा कुठतरी चुकलं तर तो आपला तो विषय होतो, परंतु आजपर्यंत मला एक अतिशय चांगल्या पद्धतीचे, मग ते तहसीलदार असतील, प्रांत असतील, पी आय असतील, शिव असतील, हे सगळ्याच अधिकाऱ्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं. अर्थात टाळी एका हाताने वाजत नाही. शासन आणि प्रशासन हे जोपर्यंत एकत्रित येऊन कामकाज करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने न्याय आपल्याला मिळवून देता येत नाही. आणि म्हणून शासन आणि प्रशासन यांची एक सांगड घालून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतो. आपण जर का पाहिलं तर आजपर्यंत मला वाटतं दहा बारा वर्षापासून या शेतकऱ्यांना ह्या ना त्या मध्ये कधी आधी अतिवृष्टी आहे, कधी अतिशय कडक ऊन आहे, वारा आहे, सगळा म्हणजे जी काय परिस्थिती ग्लोबलची या ठिकाणी निर्माण झालेली आहे, वातावरणाची निर्मिती पूर्ण महाराष्ट्रात झाली आहे, त्याच्यामुळे जो समतोल राखायचा आहे त्या पद्धतीने या सगळ्या अधिकारी बांधवांनी एकत्रित येऊन या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे मी त्यांचं मनापासून अभिनंदन याच्यासाठी करतो की मला या पाचोरा भडगाव तालुक्याला कधीही डाग लागला नाही, परंतु दुर्दैवाने काहींनी तो डाग लावण्याचा प्रयत्न केला की आमच्या शेतकरी बांधवांचं, आम्ही अधिकारी असतील किंवा मी लोकप्रतिनिधी म्हणून अथक प्रयत्न करून प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता काही अनुदान आपण या ठिकाणी आणलं आणि थोड्याशा याच्यासाठी आपल्याला तो कुठेतरी डाग लागला, परंतु मी मनापासून तहसीलदार बनसोडे साहेबांचं अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांना थोडंसं लक्षात आल्याबरोबर त्यांनी त्याचा उलगडा केला आणि संबंधितावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी कारवाई चालू केली. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की त्याला कसं दाबता येईल, पुन्हा तहसीलदार त्याच्यात कसे एकत्रित येऊन आणि त्याला वेगळं रूप देता येईल, कारण काही घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या, परंतु आज सुदैवाने लक्षात आल्याबरोबर त्याला कुठेतरी चाप देण्याचं काम आदरणीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी केलं. त्यांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत, म्हणजे इथे जर का तुम्ही पाहिलं तर तहसीलला तहसीलदार असोत किंवा प्रांत साहेब असोत, हे सगळी म्हणजे ती काटेरी मुकुटच आहे. ही, ही खुर्ची म्हणजे काटेरी सीट आहे, इतका तो साधा सोपा विषय नाही. आणि त्याच्यात तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे पक्ष असतात, अनेक प्रकारचे लोकप्रतिनिधी असतात, कोणी आजी आहे कोणी माजी आहे, प्रत्येकाचं प्रेशर या ठिकाणी असतं. पण कोणाचंही प्रेशर आलं तरी एक न्यायाची भूमिका डोळ्यासमोर ठेवून जो कोणी पीडित असेल त्याला न्याय देण्याची भूमिका मला वाटतं दोघेही अधिकारी आमचे या ठिकाणी करतायत. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज एक सुंदर दालन या ठिकाणी तयार झालेलं आहे. येणाऱ्या काळात सुद्धा म्हणजे आता पोलीस स्टेशन आपल्याला काही दिवसामध्ये बाहेर जाईल आणि म्हणून एक चांगला परिसर इथे फक्त महसूल जर का सोडलं तर मला वाटतं दुसरा कुठलाही परिसर राहणार नाही, कारण आपण उपजिल्हा रुग्णालयाची निर्मिती येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय होणार आहे. त्याच्यामुळे ग्रामीण रुग्णालय पण इथून निघेल आणि पूर्ण परिसर हा आमच्या तालुक्यातल्या येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला हा सुसज्ज असा परिसर या ठिकाणी तयार होणार आहे. त्याच्यामुळे प्रांत साहेबांनी सांगितलं की माझं दालन ना दालनाचं काय, तुम्ही चिंता करू नका, दालनच नाही तुमच्या प्रांत ऑफिसचं एक मोठी इमारत आपण त्या ठिकाणी उभी करू आणि तुम्हाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीने जनतेला न्याय देता येईल अशा पद्धतीचं सुसज्ज असं वातावरण त्या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांच्या या दालनाला शुभेच्छा देत असताना या सुंदर अशा दालनात आमच्या गोरगरिबांच्या पीडितांच्या सगळ्या गरजांना समस्यांना तहसीलदार साहेबांकडून न्याय मिळेल अशी एक रास्त अपेक्षा वजा विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा तहसीलदार साहेबांना या नवीन दालनाच्या शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठेतरी जायचं आहे, तर आपण सगळेजण आलात, मी आपला दादाचे मनपूर्वक आभार. तुमच्या अधिकारी
सगळ्यांनी वर चला, गणपतीच्या गर्दी आप्पा साहेबांच्या.